आता पहिल्या प्रयत्नात करत असताना PYQचं काय महत्व आहे?
PYQचं खरंच खूप महत्त्व आहे.
हं,
आता जसं की इकॉनॉमिक्स वाचायला घेतले मी, जर का मी PYQs बघितले नाही आहेत तर मग एखादा टॉपिक मी वाचायला घेतला तर मला कसं समजणार आहे की ह्याच्यामध्ये काय इम्पॉर्टंट आहे आणि काय इम्पॉर्टंट नाही आहे.
हं, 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 हं,
तर मी म्हणजे माझं असं असायचं की PYQ वाचायचो प्रत्येक त्या टॉपिकचे, नंतर मग तो टॉपिक वाचून घ्यायचो बुकमधला, मग मला त्याच्यामध्ये बऱ्यापैकी गोष्टी कळून जायच्या की हा पार्ट इम्पॉर्टंट आहे, हा पार्ट इम्पॉर्टंट नाही आहे, किंवा याच्यावरती प्रश्न येऊ शकतोय भविष्यामध्ये, अशा गोष्टी होतात.
हं, हं, हं. आयोगानं आधी विचारलेलं आहे.
आधी विचारलंय त्याच्या आजूबाजूचा आयोग विचारू शकतोय अशा पद्धतीनं.
हं.
त्याच्यामुळे मी आणि PYQ एवढं महत्त्वाचं आहे की काही प्रश्न एक 20% किंवा 30% म्हटलं तरी चालेल, आपण रिपीट होत असतात आणि त्याच्यावरती मग आपण जर आपली कमांड नसेल, तोच प्रश्न जर रिपीट आला किंवा त्याच्या आजूबाजूचं काही आला आणि आपला जर चुकला तर मग ते आपला लॉसच आहे. त्याच्यामुळे मी एकदम आणि आपल्याला एक गाईड करायला म्हणजे PYQ खूप महत्त्वाचे आहे.
PYQ आपले एक गाईड आहे असं चालतंय चालतंय.
हां, खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळं ते लक्ष त्याच्यावरती दिलंच पाहिजे.